शब्द Mashal आणि Mashal News Network ज्यांनी प्रबोधनाचीच Mashal घेतलेली आहे, शब्दांनी प्रबोधन करणार हे व्यक्तिमत्व आपल्या पुढे येत आहे आपल्याला मार्गदर्शनासाठी सन्माननीय शरदजी पाटील.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. असे बुलंद हौसल्याचे विजय जोगमार्गे यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. मी गेली 30 वर्ष लिखाण करतोय, 30 वर्ष वृत्तपत्र चालवतोय, मात्र कुठलंही साहित्य संमेलन भरवायची आतापर्यंत मी हिंमत केलेली नाही. म्हणजे अनेक संमेलनांमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून जातोय, अनेक संमेलनांमध्ये जाऊन भाषण करतोय, मात्र स्वतः असं काही संमेलन भरवावं असं धाडस माझ्यामध्ये कधी झालं नाही. पण हौसला किती बुलंद असावा, म्हणजे बिलघरला त्यांनी एका खेडेगावामध्ये साहित्य संमेलन भरवल्यानंतर, म्हणजे 3 दिवसीय साहित्य संमेलन, म्हणजे आमच्याकडे साहित्यिक दिवसभर थांबायला तयार नाहीत. माझी कविता वाचली की मी निघून जातो, माझं कथाकथन झालं की मी दुसऱ्याचं ऐकायला तयार नसतो. अशा परिस्थितीत 3 दिवस त्या संमेलनामध्ये सर्वांना खिळवून ठेवणं हे जेवढं धारिष्ट्याचं होतं, त्याच्यापेक्षाही जास्त धारिष्ट्याचं कुडूस सारख्या एका छोट्या गावामध्ये एवढं मोठं राज्यस्तरीय संमेलन भरवणं हे त्याच्यापेक्षाही कठीण होतं. आणि विशेष म्हणजे नुसतं कठीण नव्हतं, तर तो एक खांबी तंबू होता. म्हणजे गेल्या 1 महिन्यापासून मी बघतोय की सगळं कामधाम सोडून विजय जोगमार्गे हे सगळ्यांना फोन करतायत, सगळ्यांना बोलवतायत. म्हणजे माझी दोनदा तीनदा त्यांनी भेट घेतली की तुम्हाला आलं पाहिजे, तुम्ही यावं. मी तर वाड्यातला होतो, पण त्यांच्या प्रयत्नाने एवढं यश आलंय की महाराष्ट्रातील ज्येष्ठ साहित्यिका विजयाताईही आज या विचारमंचावर आहेत. हेच खूप मोठं धारिष्ट आहे, हेच मोठं यश आहे. आणि म्हणून जेव्हा माझं भाषण संपेल त्यावेळेस सगळ्यांनी, म्हणजे खरं तर आपला सगळ्यांचा सत्कार झालाय, त्यांचा सत्कार कोणी केलेला नाही. मी आमच्या अनिल पठारे यांना मुद्दाम सांगेन, वैष्णवी ताईंना सांगेन की मोठा सत्कार सर्वांच्या वतीने त्यांचा व्हायला हवा. इथे खूप चांगले साहित्यिक, अगदी दूरवरून आलेले साहित्यिक नजरेसमोर आहेत, माझ्या समोर बसलेले आहेत आणि माझ्या हातामध्ये माईक आहे. खरं तर हा कार्यक्रम केव्हा एकदा संपतोय उद्घाटनाचा आणि आम्हाला कधी एकदा बोलायला मिळतं याची घाई प्रत्येक साहित्यिकाला झालेली असते. प्रत्येक साहित्यिक आपली कला सादर करत असतो, त्याला ती संधी मिळालेली असते आणि ही संधी विजय जोगमार्गे यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, साहित्याबद्दलची अनास्था सर्वांनीच व्यक्त केलेली आहे. म्हणजे ज्योतिताईंनी खूप चांगलं सांगितलं की कवाली असते, काही लावण्या असत्या, तर आपलं हे सभागृह ओसांडून वाहिलं असतं, कोणाला निमंत्रणाची गरज नसते. मित्रांनो, आपल्या देशामध्ये हीच खरी परिस्थिती आहे की जे व्हायला पाहिजे ते होत नाही, जे सांगायला पाहिजे ते सांगितलं जात नाही आणि जे आवडायला पाहिजे ते आम्हाला आवडत नाही. म्हणजे साहित्यामध्ये जेवढा पैसा आहे आणि जेवढी प्रसिद्धी आहे तेवढी दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रामध्ये नाही. म्हणजे आज तुम्ही सगळी साहित्यिक मंडळी आमच्यासमोर आहात, आज तुमच्या समोर मी बोलतोय. नागपूरच्या ताई नागपूरवरून आलेल्या आहेत, आज त्यांची माझी ओळख नव्हती, आज त्यांची ओळख झाली, आज त्यांची आमच्या भेटीगाठी झाली. जर त्या साहित्यिक नसत्या तर घराच्या बाहेर त्यांना कोणीही विचारलं नसतं, पण आज महाराष्ट्रभर त्यांना विचारलं जातं, त्यांची पुस्तकं वाचली जातात, त्यांची पुस्तकं अगदी स्टॉलवर संपतात. मित्रांनो, आपण जे काही लिहितो ते लोकांनी वाचलं पाहिजे आणि वाचलंच पाहिजे यासाठी जे लिहिलं जातं ते साहित्य असतं. म्हणजे माझं एक नेहमी म्हणणं असतं, आपण जे लिहितो ते जर कोणी वाचलं नाही तर त्या लिहिण्याला काहीही अर्थ नाही. आपण जे पण लिहू त्याच्यावर प्रतिक्रिया ह्या उमटल्याच पाहिजेत. तुम्ही चांगलं सांगा, वाईट सांगा, मात्र तुम्ही प्रतिक्रिया व्यक्त केली पाहिजे. तुम्ही जर बोलणार नसाल, तुम्ही जर मी काय जे लिहिलं त्याच्यावर व्यक्त होणार नसाल तर माझ्या लिखाणाला काहीही अर्थ नाही असं समजून मी लिहितोय. मित्रांनो, ज्यांनी पुस्तके लिहिली त्यांना अनुभव असेल, काहींचा अनुभव वेगळा असेल, पण मी जेव्हा पुस्तक लिहायला सुरुवात केली, म्हणजे मी जेव्हा पहिलं पुस्तक लिहिलं त्यावेळेस त्याच्या प्रती 1000 प्रती होत्या आणि ते 1000 प्रती मी ते पुस्तक संपून दाखवलं आणि त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी पैसा मिळाला. मी पत्रकार असल्यानं ओळखी होत्या, नातेवाईक मंडळी होती आणि मोठ्या प्रमाणावर शासकीय अधिकारी सोबत होते. त्याच्यामुळे 10-10 हजार प्रती माझ्या संपायला लागल्या, जायला लागल्या. खरं तर ते जबरदस्तीचं साहित्य होतं. म्हणजे आम्ही खूप चांगल्या प्रकारे आयडिया केली होती की प्रती काढायच्या आणि त्या तहसीलदारांना भेटायचं आणि त्यांनी सांगायचं हे 100 रुपयाचं एक पुस्तक आहे, ते तू तुझ्या कार्यालयातील लोकांना असेल, तुझे रेशन दुकानदार असतील, तुझे रॉकेलचे लायसन्सवाले असतील, तलाठी असतील, कोणी जे असतील त्यांच्यापर्यंत हे पुस्तक तुम्ही पोचवा. मी प्रत्येक तहसीलदार कार्यालयामध्ये हजार हजार पुस्तकं द्यायचो, प्रत्येक PWD कार्यालयामध्ये 500-500 पुस्तकं द्यायचो. आणि पत्रकार असल्यामुळं ते मला नाही सांगत होते, नाही सांगायची हिंमत नव्हती. त्याचे पैसेही मला मिळायचे आणि त्याचबरोबर माझं साहित्य वाचलंही जायचं. म्हणजे आज मी तुमच्यामध्ये साहित्यिक मधून आणि खूप सारी पुस्तकं, म्हणजे मी किती चांगलं लिहिलंय हे महत्वाचं नाही, मात्र मी प्रचंड लिहिलंय आणि ते लोकांपर्यंत पोहोचलंय आणि मला सगळ्यात जास्त प्रसिद्धी आणि सगळ्यात जास्त पैसा हा साहित्यामधून मिळालाय. मित्रांनो, साहित्य संमेलन भरवताना आज साहित्य संमेलनापेक्षा साहित्याच्या कार्यशाळा घेणं गरजेचं आहे. म्हणजे कविता कशी लिहायची, लेख कसा लिहायचा, आपण एखादी कथा कशी लिहायची हे जर आम्ही सांगितलं नाही, हे जर आम्ही शिकवलं नाही तर आमच्यातले साहित्यिक आता तयार होणार नाहीत. आता परिस्थिती वेगळी निर्माण झालेली आहे. आम्हाला लिहायला शिकवलं पाहिजे, आमच्या मुलांना आता बोलायला शिकवलं पाहिजे आणि त्याचबरोबर पुस्तकांची विक्री आम्हाला करता आली पाहिजे. मी एक उदाहरण देईन. एक शेख गुरुजी म्हणून काशाचे होते. माझं यशलक्ष्मी पब्लिकेशन म्हणून पुस्तकांची निर्मिती करणारी संस्था आहे. खरं तर माझी पुस्तकं कोणी छापत नव्हतं म्हणून मीच निर्माता झालो आणि मीच पुस्तकं छापायला लागलो. त्यांना ते माहीत पडलं, ते माझ्याकडे आले, त्यांनी पुस्तकाला त्याची किंमत किती होईल, मला 1000 पुस्तकांना 25,000 होतील, पण तुम्हाला एक आयडिया देतो, ती जर तुम्ही आयडिया केली तर याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी पैसा मिळेल. ते शिक्षक होते, त्यांना सांगितलं तुमच्या तालुक्यामध्ये शिक्षक किती आहे, त्यांनी सांगितलं 700, पण ओळखी माझ्या खूप आहेत. मी सांगितलं तुमच्या ओळखीचा फायदा करा, प्रत्येकाला भेटा, रोज 10 पुस्तकं हातामध्ये घ्या, बाहेर पडा. प्रत्येकाला जर ते पुस्तक 100 रुपयाचं पुस्तक दिलं, आपण कुठलीही गोष्ट दिली 100 रुपये देणारे शिक्षक सहज आहेत, तुमचे मित्रमंडळी आहेत, नातेवाईक मंडळी आहेत, मित्रमंडळी आहेत. तुम्ही जर ते पुस्तक विकलं तर तुम्हाला पैसेही मिळतील आणि बऱ्यापैकी तुमची साहित्य निर्मिती होईल. मला सांगायला अभिमान वाटतोय, म्हणजे ही गोष्ट होती 94ची, आज 2019 आहे. आतापर्यंत त्यांनी 30 पुस्तकं लिहिली. काय लिहिलं माहित नाही, पण जे पण लिहिलं ते लोकांपर्यंत पोहोचलं आणि त्याचे पैसे त्यांना मिळाले. ज्या दिवशी साहित्यिकांच्या खिशामध्ये पैसे येतील, ज्या दिवशी साहित्यिकांची पुस्तकं विकत घेऊन वाचली जातील, त्यावेळेस खरे साहित्याला चांगले दिवस येतील. मात्र साहित्यिकांबद्दलची अनास्था किंवा साहित्याबद्दलची अनास्था ही फक्त नागरिकांमध्येच अशा आहे असातला भाग नाही, तर ती सरकारमध्ये प्रचंड आहे. म्हणजे सरकार याच्यावर काही करायला तयार नाही. म्हणजे ज्योतिताईंचं भाषण नुकतं बघितलं, ज्योतिताई तुम्ही खरं तर राजकारणी आहात, पण राजकारणी कमी साहित्यिक जास्त आहात, सरकारचा एक घटक आहात. या सरकारला सांगितलं पाहिजे की आमचा साहित्यिक जगला पाहिजे, आमचा साहित्यिक वाचला पाहिजे. काय परिस्थिती आहे? काल परवाचं माझं एक पुस्तक आलं मर्मभेद नावाचं. माझ्या मॅनेजरनी जेव्हा मला त्याचं बिल आणून दिलं तेव्हा सांगितलं की या पुस्तकाची किंमत आपल्याला जास्त ठेवावी लागेल, 100 रुपयामध्ये हे पुस्तक विकून जमणार नाही. मी सांगितलं 100 रुपयाच्या वरती जर पुस्तकाची किंमत गेली तर ते विकतही कोण घेणार नाही आणि आपण कोणाला विकूही शकत नाही. मग ती किंमत वाढली कशी हे त्याला जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं, ज्योतिताई हे सरकारपर्यंत खरं तर पोहोचवायला पाहिजे. आम्ही जेव्हा आमच्या प्रेसमध्ये कागद विकत घ्यायला गेलो ते कागदावर 18% GST. जेव्हा आम्ही शाही विकत घेतली, जी इंक विकत घेतली त्याला 12% GST. आम्ही CTP plate मारली त्याला 12% GST. आम्ही जेव्हा लॅमिनेशन केलं त्याला 8% GST. सगळा GST जेव्हा माझ्या मॅनेजरने माझ्या समोर ठेवला तो GST होता 47%.
47% जीएसटी भरून आम्ही या पुस्तकाची निर्मिती करतो आणि ते पुस्तक जेव्हा बाहेर काढतो तेव्हा त्याच्यावर मात्र जीएसटी नाहीये. म्हणजे पुस्तक आम्ही तसंच विकायचं, लोकांकडून जीएसटी घ्यायची नाही, त्याला जीएसटी बसवलेला नाही. मात्र पुस्तक छापण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या प्रत्येकावर जीएसटी आहे. कशी साहित्य निर्मिती करायची, कशी आम्ही पुस्तकं लिहायची, कशी पुस्तकं काढायची, मात्र सरकारला याच्याशी काही घेणं देणं नाही. म्हणजे शेतकऱ्यांची अवस्था आणि साहित्यिकांची अवस्था या देशामध्ये आता समान पातळीवर आहे. म्हणजे शेतकरी जेव्हा शेतामध्ये धान्य पिकवायला जातो तेव्हा जे अवजार वापरतो त्या अवजारावर, प्रत्येक अवजारावर तुम्ही बघा, आम्ही जीएसटी भरून अवजारं घेतो, आम्ही औषधं घेतो ती जीएसटी भरून घेतो, आम्हाला ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या आम्ही जीएसटी भरून घेतो. मात्र आम्ही जेव्हा शेतीमाल विकायला जातो बाजारामध्ये तेव्हा मात्र त्याच्यावर शेतकऱ्याला जीएसटी नाहीये. सेम परिस्थिती आहे. म्हणून शेतकरी आत्महत्या करतायत. काही दिवसामध्ये साहित्यिक आत्महत्या करणार नाहीत, कारण साहित्यिक आत्महत्या करायची गरज नाही, कारण हे आम्हाला खाज आहे. साहित्य लिहिणं ही आम्हाला खाज आहे, लोकांना नाहीये. त्यामुळे आम्ही ही आमची खाज भागवत राहणार, आम्ही आत्महत्या करणार नाही. मात्र काही दिवसामध्ये लोक वाचायचं विसरतील. काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे मी 25,000 Mashal पेपर मार्केटमध्ये काढायचो. आमच्या कुडूसचा जो पेपर स्टॉलवाला हबीब शेख, पेपर दिल्यानंतर प्रत्येक वेळेस सांगतो की मला पेपर जास्त पाहिजेत, आम्ही ते जास्त देऊ शकत नव्हतो, कारण ते पेपर छापणं परवडत नव्हतं. म्हणजे 6 रुपयाचा पेपर छापायला खर्च येतो आणि 2 रुपयामध्ये तो पेपर विकायचा आणि त्याच्यामध्ये पुन्हा 50 पैसे आपल्या हातात येतात. महेश धानके संपादक त्यांना माहिती आहे. म्हणजे हातामध्ये 50 पैसे येणार आणि 6 रुपयामध्ये आम्ही विकणार, त्याच्यामध्ये जास्त छापणं परवडत नव्हतं. गेल्या 3 वर्षाची परिस्थिती बदलली. 25,000चा पेपर लोक एक्स्ट्रा जेव्हा मागायची तेव्हा आम्ही त्यांना देऊ शकत नव्हतो. आता रिटर्न कॉपी यायला सुरुवात झालेली आहे. सगळे पेपर, किरण जोगळेकर साहेब, सगळे पेपर म्हणजे महाराष्ट्र असेल, लोकसत्ता असेल, याच्या रिटर्न कॉपी बघा, लोक आता वाचायला तयार नाहीत. जुनी मंडळी वाचायला तयार आहे, मात्र तरुण मुलं काय वाचतायत ते बघा. तरुण मुलांच्या हातामध्ये मोबाईल आहे, ते व्हॉट्सअपवर आहेत, ते फेसबुकवर आहेत. म्हणजे आत्ताची साहित्य निर्मिती जर करायची झाली तर ती आम्हाला फेसबुकवर करावी लागेल, ती आम्हाला व्हॉट्सअपवर करावी लागेल, नाहीतर साहित्य संपुष्टात येईल की काय असं वाटायला लागलं. आणि आम्ही म्हणून नवीन प्रयोग केला की कवी संमेलन जेव्हा आम्ही भरवायचो, कवी संमेलनाला जायचो, कवी संमेलन सुरू झालं की माझी कविता मी वाचली की मी निघून यायचो, बाकीचे कविते तिथे तिथेच असायचे. एक कवी दुसऱ्या कवीबद्दल चांगलं बोलत नाही, एक साहित्यिक दुसऱ्याबद्दल चांगलं बोलत नाही, एक कवीची कविता दुसऱ्याला कधी चांगली वाटत नाही.
मग नेमकं करायचं काय हा प्रश्न उभा राहिला आणि महेश धानकेंनी जो प्रयोग केला तोच आम्ही Mashal न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून सुरू केला. सगळ्या कवींच्या स्पर्धा घेतल्या आणि त्यांना कॅमेऱ्यासमोर उभं केलं. कॅमेऱ्यासमोर तुम्ही कविता वाचायची, तुम्ही कविता ती बोलायची आणि लोकांपर्यंत पाठवायची. फायदा असा झाला की माझं कवितेचं पुस्तक ते संपल्यानंतर मला शोधावं लागतं माझी प्रत कुठे आहे. म्हणजे 5 वर्षानंतर आपलं पुस्तकाची प्रत आपल्याला सापडत नाही. मात्र गुगलवर तुम्ही आज केलेली कविता, Mashal न्यूज नेटवर्कवर टाकलेली आज कविता पुढची हजारो वर्ष, म्हणजे जोपर्यंत तुमचं गुगल जिवंत आहे, जोपर्यंत युट्यूब जिवंत आहे, तोपर्यंत तुम्ही जिवंत राहणार आहात. आणि म्हणून आता साहित्यिकांनी बदलायला हवं. साहित्यिकांनी नेमकं काय करायला हवं की जर हे इंटरनेटचं युग असेल तर त्याच्याशी आपल्याला जुळवून घ्यावं लागेल. आणि म्हणून ही साहित्य निर्मिती किंवा ही साहित्य मंडळ किंवा साहित्य संमेलन ही आता कॅमेऱ्यासमोर भरवायची का, ती लाईव्ह दाखवायची का, किंवा त्याच्यानंतर ज्या सगळ्या प्रक्रिया करताना, म्हणजे मी जर आता काय बोलणार असेल, ज्योतिताई जर बोलणार असतील तर आम्ही आमचा कॅमेरा समोर ठेवून ते रेकॉर्ड करू आणि ते लोकांपर्यंत पाठवू, तर आमचं साहित्य लोकांपर्यंत पोहोचेल. इथे असलेल्या सगळ्या साहित्यकांना एक विनंती करतो का मित्रांनो, काहीतरी लिहिलं पाहिजे. एक पुस्तक तुम्हाला पुढची 100 वर्ष जिवंत ठेवतं. पुस्तक कधीच कोण रद्दीत विकत नाही. बघा तुम्ही, फार कमी प्रमाणात रद्दीत विकण्यात होतं. ते पुस्तक एकाच्या हातातून दुसऱ्याच्या हातात, दुसऱ्याच्या हातातून तिसऱ्याच्या हातात ते जात राहतं आणि आपली एक ओळख निर्माण होते. म्हणजे जर जिवंत राहायचं असेल, आपल्याला मृत्यूनंतर जिवंत राहायचं असेल तर आपल्याला पुस्तकं लिहिणं गरजेचं आहे, काहीतरी लिहिणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही साहित्य संमेलनांची ही ती गरज आहे. मी विजय जोगमार्गे यांना पुन्हा एकदा धन्यवाद देईन. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, मात्र उद्घाटनाचा कार्यक्रम जर लांबला तर पुढचे सगळे कार्यक्रम लांबतात, म्हणून इथेच थांबतो. पुन्हा एकदा विजय जोगमार्गे असतील आणि खास करून किलबिल विद्या मंदिराच्या ज्या चेतनाताई आहेत, तुम्हाला धन्यवाद देतोय, कारण तुमची जर आज मुलं नसती तर हा उद्घाटनाचा कार्यक्रम झाला असता की नाही ही मोठी शंका आहे. आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद देईन. शिवतेज मित्रमंडळाचे अध्यक्ष आहेत प्रमोद पाटील, ते ज्यांनी विजय जोगमार्गे यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. म्हणजे खरं तर विजय जोगमार्गे यांच्या खंबीरपणे पाठीशी उभे राहणार आहे. म्हणजे पत्रिका छापण्यापासून तर ती लोकांपर्यंत पोहोचवण्यापर्यंत, या सगळ्या मंडपाची आखणी करण्यापर्यंत खास कलाकार जे कामी येतात नेहमी आम्हाला, ते अनिल ठाकरे, या सर्वांचं आम्ही कौतुक करतो. तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि शेवटपर्यंत थांबाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रेक्षको नमस्कार. Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो.
या चॅनलला लाखो लोकांनी आतापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला हे लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. मित्रांनो, आपला भाग ग्रामीण आहे, डोंगराळ आहे, बऱ्याच वेळा नेट नसतं आणि बऱ्याच वेळा हे चॅनल कसं पाहावं हेही माहीत नसतं. म्हणजे माझ्या अनेक मित्रांना अजूनही ते सबस्क्राईब करता आलेलं नाही. तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या मित्रांना, शेजाऱ्यांना हे चॅनल सबस्क्राईब करून द्या. ते कसं करायचं ते सांगा. एखादा व्हिडिओ बघितल्यानंतर तो लाईक कसा करावा तेही समजून सांगा आणि जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करून आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा. खरं तर आता हे युगच इंटरनेटचं युग आहे. सोशल मीडिया सध्या फार्मामध्ये आहे आणि अशा वेळेस Mashal News Network आपला एक वेगळ्या अस्तित्वाचा ठसा उमटवू पाहते आणि तो तुमच्या सर्वांच्या मदतीने. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतोय की हे चॅनल जास्तीत जास्त लोकांनी पाहावं असं जर आपल्याला वाटत असेल तर सर्वांनाच हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती करा आणि येणारा प्रत्येक व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, एवढीच विनंती करतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.